जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजारभाव 12-13 ऑगस्ट 2024 रोजीचे, आजचे म्हणजे मंगळवारचे. आज मंगळवारी पुणे APMCमध्ये कांदा आवक 90 गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे 34 ते 35 रुपयाने गोळे कांदे विकले गेले, तर मोकल साईज कांदे 33-34 रुपये, मीडियम कांदे 32-33 रुपये, गोलटा गोलटी 25 ते 31 रुपये, चिंगळी कांदे 17 ते 20 रुपये, तर कमी पत्ती हलके असलेले कांदे 30 ते 32 रुपये असा बाजारभाव आज पुणे APMC Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.